व्यक्ती आणि विकास या सिरीजमध्ये the human rights वॉचद्वारा समाजातील ज्या व्यक्ती आपल्या राजकीय, सामाजिक, औद्योगिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, क्रीडा आदी क्षेत्रामध्ये आपल्या विशेष औद्योगिक कार्याचा ठसा उमटवत आदर्श निर्माण केला, जेणेकरून समाजातील इतर व्यक्तींना या कार्याची प्रेरणा मिळेल. अशाच प्रेरणेने आम्ही कारंजा तहसीलमध्ये एका लहानशा गावात आलो आहे. त्या गावाचे नाव आहे देववाडी आणि त्या कलाकार आहेत सौ मनीषा भोसले. त्या पारधी अतिमागास समाजातून येत असून त्यांनी लोकनृत्याला एक वेगळा आयाम दिला आहे. त्यांनी आईचा जोगवा, भारूड तसेच लावणी आणि इतर नृत्य प्रकार कुठलेही व्यावसायिक शिक्षण न घेता आपल्या स्वकर्तृत्वाने प्रावीण्य मिळविले आहे. त्यांनी आर्थिक चाचणीमुळे आपल्या कुटुंबातील इतर व्यक्तींना प्रशिक्षण दिले आणि मनीषा भोसले ग्रुप बनविला आणि मागील एका वर्षापासून महाराष्ट्र गाजविले. त्यांना शासनातर्फे मदतीची अपेक्षा आहे. The human rights वॉचचे पत्रकार रवींद्र इंगळे आणि संतोष वानखेडे यांनी ही कला जनतेच्या समोर आणली आहे. The human rights watch करिता मनोज गावडीकर व धम्मदात हाडके. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
माझी लाखाची दौलत तुमच्याकडं.
तर अशा हे एक मंडळ आहे. हे मंडळातील अध्यक्ष आपल्या पुढे आता आता अध्यक्ष आहेत मयूर दिवाकर धोटे साहेब आणि एक सचिव आहेत आपले चंदू दिनकर भादे साहेब. अतिशय युवक आहेत आणि युवकांनी इथे या गावात जे काही आपले मंदिर आणि मंदिराचे जे सामाजिक म्हणा धार्मिक कार्य ज्यांनी सुरू केलेलं आहे, त्या अंतर्गत देवी मातेचा जोगवा आणि भारूड हे यांनी इथे आयोजित केलेलं आहे आणि हे आयोजन आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही जनतेपुढे आणणार आहोत. तर आपण जरा वळूया यांच्याकडे की यांनी या कार्यक्रमाच्या बद्दल यांचे काय मनोगत आहेत. तर अध्यक्ष साहेब.
माझं नाव मयूर दिवाकर दिदोटे. माझं वय आहे 25. हां.
काय करतोस तू?
मी फोटोग्राफी करतो.
फोटोग्राफी करतो का?
हां.
अच्छा, कसं काय तुला वाटलं की आपल्या गावात हा कार्यक्रम ठेवावा म्हणून?
फर्स्ट टाईम मी माझ्या गावात आले होते नवयुवक लक्ष्मी नवयुवक दुर्गा उत्सव मंडळमध्ये.
हो.
तेव्हा आम्ही गेलो तिथे बघायला. आम्हाला प्रोग्राम छान वाटला होता. म्हणून आम्ही म्हणजे एक विचार केला होता की आपल्या बी नवयुवक लक्ष्मीमाता मंडळामध्ये आपण पण हा कार्यक्रम घ्यावा, अशी सर्व मुलांची इच्छा होती. म्हणून आम्ही आज तो कार्यक्रम घेतला.
अच्छा, आणखी सुद्धा काही का तुमच्या मंडळावर काय केलेले कार्य आहेत का तुमच्या गावामध्ये?
हो, कार्य म्हणजे आम्ही आता यावर्षी नवीन भाकरे महाराजचं मंदिर केलं आहे.
अच्छा.
आणि हे सर्व डेव्हलपमेंट पूर्ण ते गावाचं हे करत आहोत आम्ही सर्व.
सर्व म्हणजे युवक मंडळी तुझ्यासोबत आहे.
युवक मंडळी आमचं.
आणि मोठे महिला आणि जे काही मोठे मोठे तुझ्याकडे बघून मला वाटत नाही की तू या मंडळाचा अध्यक्ष आहे म्हणून.
सर्वांचा सपोर्ट आहे आमचा.
असं वाटतं की अच्छा ठीक आहे, एवढ्या चांगली हिंमत तुझ्याबद्दल. मित्रांनो, मुलांनी जेणेकरून युवकांनी प्रेरणा घ्यायला पाहिजे की या वयातील मुलगा हा अध्यक्ष बनवून एक मंदिर उभं करतोय आणि खूप खूपच प्रेरणादायी गोष्ट आहे ही. सचिव साहेब, आपण सचिव साहेब, थोडा आपला परिचय द्या.
चंद्रशेखर लीलाधरी भादे, वय 40 वर्ष.
काय करता आपण व्यवसाय?
शेती.
शेती करता. तुम्हाला कसं वाटलं की आपण या मंडळाला कला
मी इथं गेलो नव्हतो तिथं पाहायला.
अच्छा.
पण हे आमच्या मंडळात लक्ष्मी माता मंडळाचे जे मुलं आहेत त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की खूप छान कार्यक्रम झाला म्हणे, तर आपल्याला ठेवायचा आहे म्हणून आम्ही त्याबद्दल हा कार्यक्रम आज इथे ठेवलेला आहे.
अच्छा. आणखी काही सचिव म्हणून तुम्हाला त्या गावाकडे काही करावं वाटतं तुम्हाला?
तसंच भरपूर वाटते, पण आता कसं <laughs> काही परिस्थितीनुसार आता लोकांचा सहभाग आता आम्हाला भरपूर मिळाला. समोर जर असाच सहभाग मिळाला तर आम्ही समोर असंच कार्य सुरू.
सोबतच आहेत आपले भाऊ. भाऊ, आपलं नाव आणि परिचय द्या.
माझं नाव सचिन नंदरामजी भादे. मी मंडळाचा सल्लागार म्हणून सल्लागार आहे.
काय शिक्षण किती झालंय म्हटलं?
माझं MSW झालेलं आहे, PGDBM पण झालं आहे.
तर तुम्हाला कशी प्रेरणा मिळाली की आपण कार्यक्रम इथे ठेवावा म्हणून?
सर, हा समाज, पारधी समाज हा आधी शिकार करायचा, म्हणजे समाजाकडून हा समाज म्हणजे असं हीन भावनेनं पाहायला जायचं. मग आमच्या या ज्या एरियामध्ये श्री संत भाकरे महाराज नावाची एक मोठी महान व्यक्ती होऊन गेली. त्यांची प्रेरणा घेऊन हा समाज आता सगळं समाजाच्या बरोबरीला आला आहे. सर, जो शिकार करणारा समाज होता, त्यांनी ते पूर्ण जे आपले जुने जो व्यवसाय होता तो पूर्णपणे बंद करून आता एक अध्यात्माकडे पूर्ण वळलेले आहे. आणि त्यातून एक आपल्या महाराष्ट्रात ज्या लोककला होत्या त्या लोप पावत चालल्या होत्या, त्यातलीच एक लोककला म्हणून हे एक आगळा वेगळा कार्यक्रम लोकांसमोर सादर करत आहे. आणि त्यांना जो समाजातून आणि एरियातून जो प्रतिसाद पाहता आम्हालाही वाटले की आपल्या गावाजवळचे लोक आहे, यांना कुठंतरी एक स्टँडअप म्हणजे असं समोर जाण्याची प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
एक शिक्षित युवक आहात तुम्ही गावातले आणि तुम्हाला काय वाटतं, तुमच्या गावातील विकास कार्याबद्दल काही बोलावंसं वाटतं?
सर, आमचं गाव आधीपासून अध्यात्मात समोर आहे. राजकीय परिस्थित्या पाहिलं तर आमच्या गावात खूप सारे राजकीय पद याआधी झाले आहे, आताही आहे. पण गावाचा जो विकास आहे तो राजकारणामुळे खुंटला नाही, समोरच जात आहे. आणि यंग जनरेशन जे आहे ती गावाच्या विकासासाठी सर नेहमी समोरच येते.
श्री संत भाकरे महाराज यांच्या प्रेरणेतून यांनी पारधी समाजातील एका कलापथकांना प्रोत्साहन मिळावं या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. पुष्कळ चांगला हेतू आहे यांचा आणि या हेतूला आम्ही सुद्धा दुजोरा देतो आणि अपेक्षा करतो की असंच यांनी आणखी कार्यक्रम करावेत.
इकडे
हा. अहो पारधी समाज, अहो पारधी समाज होता कसा, जंगलातला धरे ससा. अहो पारधी समाज होता कसा, जंगलातला धरे ससा. आता सुधरला कसा? भाकरे बाबाच्या बाबाच्या कृपेनं, भाकरे बाबाच्या बाबाच्या कृपेनं. दोन बोटाची लंगोटी हाती धरून या टाटी, दोन बोटाची लंगोटी हाती धरून या टाटी. अहो दिवसभर शिकार करो पोटायासाठी, अहो दिवसभर शिकार करो पोटायासाठी. भाकरे बाबाच्या बाबाच्या कृपेनं, भाकरे बाबाच्या बाबाच्या कृपेनं. बोलो श्री संत भाकरे महाराज की.